आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वार्ड क्रमांक तीनमधील सम्राटनगर येथील विविध समस्यांची पाहणी करून त्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी जनसेवक धम्मदी भाऊ रोडे यांनी या सर्व समस्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोराखे स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने सुपरवायझर किरण ठाकूर यांच्या निदर्शनास आणून दिल्या सम्राट रस्त्याच्या मधोमध एक नाला असल्यामुळे तो नाला ओलांडताना लहान मुले नाल्यात पडून इजा होण्याची शक्यता आहे म्हणून तात्काळ या ठिकाणी नवीन मोठा पाईप टाकण्यात यावा व ज्या ठिकाणी लाईट बंद आहे ते सुरू करावेत तसेच रस्त्यावरील खड्ड्यात मुरुम टाकून देण्यात यावा या संदर्भात जनसेवक धम्मदीप्बा रोडे यांच्यामार्फत सहाय्यक आयुक्त यांना मागणी करण्यात आली वरील मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास मनपा प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल व काही जीवितहानी झाली तर संबंधित अधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येईल असा सूचक इशारा देखील जनसेवक दंपतीभाऊ रोडे यांच्यामार्फत देण्यात आला आहे